Good morning guys. तर मी आज पण रेडी झालेले आहे पारायणला जाण्यासाठी आणि आज पूजा आहे, तर मग पूजेसाठी फुलं तोडून आणले. सकाळी सकाळी जाऊन फुलं तोडून आणले आणि आता पूजेचं ताट पण बनवते.
मी माझं पूजेचं ताट रेडी केलेलं आहे बघा. हे सगळं हे पूजेसाठी लागतं. आता हे मी घेऊन जाणार.
पूजेचं ताट घेऊन मी आले होते धर्ममंडपामध्ये. तर आमचा 18वा अध्याय पूर्ण समाप्त झाला होता, पूर्ण संपला होता तो. पूर्ण 1810 ओव्या त्यामध्ये होत्या, तर त्या 2 दिवसामध्ये झाल्यात. तर मग आता त्याची आज पूजा होती ज्ञानेश्वरीची. तर मग गुरुजींनी लगेच अध्याय वगैरे संपल्यानंतर पूजा स्टार्ट केली होती. खूप छान पूजा असते, 1-1.5 तासाची ही पूजा असते, मोठी असते. त्यामुळे मी तुम्हाला ही शॉर्टकट दाखवली आहे आणि ही पूजा मला खूप आवडते. आणि पारायणला मी खूप वर्षांपासून बसते. तर आता मी 18 अध्यायाला पण बसले होते. काही वर्षापासून मी 18 अध्यायालाच बसते, कारण कामं असतात मागे, त्यामुळे मला 7 दिवस बसायला जमत नाही. पण मग ते 2 दिवस पण खूप छान वाटतात, खूप फ्रेश वाटतात एकदा पारायण वाचलं की. तर अशी ही पूजा असते, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला ही शॉर्टकट दाखवली आहे. आणि माझ्यासोबत नेहमीप्रमाणे गोपी त्या पूजेला पण सोबतच होता, माझ्या साईडलाच बसलेला होता किती वेळ. ज्ञानेश्वरीसाठी हे श्रीफळ आणि वस्त्र दिलं होतं. नंतर आरती चालू झाली होती.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे
आम्ही एवढे सगळे पारायणसाठी बसलो होतो. पूजानंतरची ही क्लिप आहे. सगळे किती हॅपी आहेत बघा.
ज्ञानेश्वरीची पूजा वगैरे झाली आणि मी थोडी वेळ झोपले पण होते, झोप वगैरे पण झाली. आता 5 वाजता आमची मिरवणूक होणार आहे ज्ञानेश्वरी ग्रंथाची. तर मग त्यासाठी मला रेडी व्हायचं आहे, मस्त साडी वगैरे घालायची आहे आणि आता मला हेअर वॉश करायचं आहे, हेअर छान वाटले पाहिजे म्हणून. तर आता मी हेअर वॉश करते. माझं हेअर वॉश वगैरे सगळं झालं मस्त. आता मला रेडी व्हायचं आहे, साडी वगैरे घालायची आहे, मस्त मेकअप वगैरे करायचा आहे. आणि मी गोपीला रेडी केलेलं आहे, हे बघा गोपीला मी रेडी केलेलं आहे. गोपी कसा दिसतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. गोपी कसा दिसतोय तू? तुला आवडला का तू? कोण दिसतोय तू?
जोरात बोल. काय?
कृष्णा.
जोरात बोल.
कृष्णा.
त्यांना सांग कोण दिसतोय तू?
कृष्णा.
कृष्णा दिसतोय म्हणे मी. आणि तुम्ही पण सांगा कमेंट मध्ये गोपी कसा दिसतोय. तर फायनली मी रेडी झालेली आहे आणि मी कशी दिसते मला सांगा. तर आता जस्ट माझं आवडलं वगैरे, मी फोटोज काढले, काही रील्स वगैरे केल्या. आता थोड्या वेळातच निघायचंय. गोपी पण वेटिंग वरती आहे की कधी जायचंय कधी जायचंय. तर थोड्या वेळातच आम्ही निघू.
रेडी वगैरे होऊन आम्ही आलो होतो दिंडीच्या ठिकाणी. फायनली मिरवणूक वगैरे होऊन आम्ही आलो होतो रिटर्न धर्ममंडपामध्ये हरिपाठासाठी. मिरवणुकीमध्ये मला माझ्या जास्त क्लिप्स नाही घेता आल्या, तर मग त्यामुळे रिंकूला म्हणजेच माझ्या फ्रेंडला बोलले की माझा व्हिडिओ घे.
तर आता हरिपाठ वगैरे सगळं झालं आणि दिंडी पण झाली आहे, संपली आहे. तर आता आम्हाला बोलून देत नाही पागल. हा, तर दिंडी वगैरे झाली, हरिपाठ वगैरे पण झालं आणि आता आम्हाला जेवायला जायचंय सगळ्यांना. या नुसतं हसताय मला पाहून. हा, या बाई अक्का चालली आम्हाला घेऊन. आधारस्तंभ. ए मला आवाज द्या. हा रिंकू आवाज दे ग. तर आता रिंकू गेली रिंकूच्या घरी, ती चेंज वगैरे करून येईल. आणि मयुरी कुठे आहे? मयुरी जाईल मयुरीच्या घरी, ती चेंज करून येईल. आणि अक्का पण चेंज करून येईल आणि मी पण जाते. आणि मी पण जाते आता, मस्त चेंज वगैरे करते, मग आम्हाला जेवायला जायचंय. आणि गोपी माझ्यासोबत नेहमीप्रमाणे. तर आता मी आले घरी, आता मी साडी वगैरे चेंज करते, मस्त नॉर्मल ड्रेस घालते, स्वेटर घालते आणि लगेच जाते. चला आता मी चेंज वगैरे केलेलं आहे, आता आम्ही चाललोय जेवायला.
गोपी हात धर बाळा.
रस्ता क्रॉस करतोय आम्ही. जायचं का?
तर एक सांगू का, मला हा व्हिडिओ घेताना एवढी लाज वाटत होती, कारण ही पब्लिक बघा इथं किती मोठी आहे, तरी पण मला <laughs> रिंकूने खूप मोठा कॉन्फिडन्स दिला आणि मी आता हा व्हिडिओ घेतेय. <laughs> तर आम्ही फायनली जेवायला बसलेलो आहे आणि आम्ही जेवण करतोय. रिंकू पटापट खातीये. <laughs> आता मला पण पटापट खावं लागेल.
माझा हा नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे जो या क्लिपच्या नंतरची जी क्लिप आहे माझी, ती थोडीशी ब्लर आली आहे, तर प्लीज ऍडजस्ट करून घ्या.
तर आमचं जेवण वगैरे झालं, आता आम्ही चाललोय रिटर्न. मयूर गेली समोर, रिंकू चालली माझ्यासोबत.
तो म्हणायचा नाही मम्मीला मायाला वरण आणलं असतं ना.
आकाचं तडफड चालू आहे की मम्मी म्हणे जास्त मायाला वरण आणला तांब्यामध्ये.
<laughs>
हा? तर मग आता काय करायचं, गाणं एक तांब्यात वरण.
मग आणलं असतं, तिने खाल्लं असतं मग फिक्क वरण आणि पोळी आणि ते खाल्लं असतं मग तिनं.
त्यापती एक गाडी आली, तर तिला पा कशी ताईची काळजी पडली माझ्या, म्हणे तिला तांब्यामध्ये फिक्क वरण आणलं असतं, पण आपल्याला तसं करायचं नाही.
हा. नाही का? अगं मग आपल्याच मामाचं होत ते, कुठं लोकांचं होतं?
मम्मीने केलं असं बरं. रिंकू चालली आहे, रिंकू बाय. तू कीर्तनाला चालली का आता?
मग आता काय करणार?
मग अक्का चालली कीर्तनाला आणि मी जाते आता घरी.
हा. हा, मग तिकडून आले का आम्ही झोपू.
हा.
मग सकाळी आम्ही परत सोबत जाऊ कीर्तन ऐकायला.
हा हा, उद्या आमच्या सप्त्याचा काला आहे, तर मग उद्या आम्ही सोबत जाऊ.
हा, आम्ही सोबत जाऊ, मग आम्ही सोबत फोटो काढू, सोबत पंगत मध्ये बसू.
हा,
आणि हा नाही.
आणि तुम्हाला परत भेटू. चाल मग
<laughs>
मी आले मग घरी.
माझा आताचा व्हिडिओ म्हणजे जो आताची क्लिप होती या अगोदरची, तर ती थोडीशी ब्लर आली. मी कॅमेरा चालू केला तेव्हा मला काय आयडिया नव्हती, ती ब्लर आली. पण मग खूप मोठा व्हिडिओ होता, तर त्यामुळे मी तो कट नाही केला, मी तो व्लॉग मध्ये ऍड करतीये. तर ते काय माहित नाही मला ते का ब्लर झालं, पण ठीक आहे. तर जेवण वगैरे करून आलोय आम्ही घरी.
तेल पडलं.
हे गोपीनी वगैरे चेंज केलंय मस्त. आता गोलू पण जेवण वगैरे करून आला. मम्मी त्याला डोक्याला तेल लावून देतीये. हे बघा गोल्या, तुला दोनच बोट दिले का देवानी?
हा.
मैं जब भी आपको देखता हूँ, मुझे आप में रब दिखता है.
तर यांची हे डोक्याला तेल वगैरे पण लावताय.
फक्त घसरू नको मग डोकं, कारण केस दुखत.
चुप रे.
नाही लावायचं का मग?
आणि समोर इंडियाज बेस्ट डान्सर चालू आहे, ते पण
घसरू नको इतकं.
मग आता हे घसाडा नाही तर मध्ये जाईन कसं?
बघताय. आम्ही सगळे ते बघतोय आता.
नव्हता.
मस्त छान आहे. आणि तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते जे कॉपीराईटचा मला प्रॉब्लेम आलेला होता तर तो म्युझिकमुळेच आला होता. कालच्या ब्लॉगला माझ्या म्युझिक नव्हतं, बॅकग्राऊंड साऊंड वगैरे कसलंच साऊंड वगैरे मी लावलेलं नव्हतं काल, तर ते नाही लावलं तर आजच्या माझ्या व्हिडिओला कॉपीराईट नाही आलेलं. तर मी आता इथून पुढे माझ्या ब्लॉगला बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे लावणार नाही, पण मग त्यानंतरचा पण मी प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करेन. तर माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना गुड नाईट.
सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब करा.
बर, याचा ऐका.
सबस्क्राईब करा.
बस बस.